शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर राजकीय वादंग निर्माण झाले. संजय राऊत यांनी वक्तव्य केलेलं आहे. शिवरायांचा पुतळा पडण्यामागे शिंदेंच्या मुलाचा संबंध असल्याचा थेट आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. विशेष चौकशी चौकशी समिती नेमा असं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय.
हे जर इतर कुठल्या राज्यात झालं असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाट करत. पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला. शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झालाय. तुम्ही तिकडले खासदार आहात, तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध, तुम्ही खरे शिवभक्त असाल तर. हा, तुम्ही धिक्कार केला पाहिजे या सरकारचा. आणि ज्याने काम करून घेतलंय आणि ज्याने पैसे खाल्ले, त्याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत. हे ठाणे कनेक्शन आहे.